बाई या हप्त्यामध्ये एक दोन सुद्धा गेंदमाळी आल्या नाही. नाही तर किती गेंदमाळीचे कार्यक्रम करते बाई मी. लोकांच्या का हाजऱ्याच उतराना का काय, काय गणितच कळना बाई मला. कोणी घुमाना गामाना, काही नावं निघाना, काहीच बाई. पेशंट येऊ राहिले नुसते अंगारे दुपाऱ्यावाले. कोणी म्हणा ना का हाजरी मोकळी करायची आहे का हाजरी उठवायची आहे का गेंदमाळ करायची आहे. हा हप्ता असाच गेला बाई. आणि याच्या पायी तर मी मोकार कर्ज काढून ठुलंय. डोक्याला वैताग झालाय. हप्त्यापरी हप्ते आले, मार्च एंडिंग चालू आहे. कसं डोकं चालवा काय माहिती. एक दोन तरी गेंदमाळी यायला लागत होते. काही डोकं चाला ना, काय करावं. बळच बी कुणी गुमाना बाई. म्हणजे सांगता येईन बाई, हा खरंय खरंय, घे करून गेन माळ म्हणून. काय डोकं चालवावं काय काय माहित बाई.
गाजराबाई आपणच का?
हा.
लय लांब आला मग.
बसले मळ्यात येऊन.
घरी गेलो होतो तर ते म्हणत ती मळ्यामध्ये जायले.
तुम्ही कुठले पाहुणे?
आम्ही लय लांबून आलो.
कुठून हो?
समनापूरवरून.
समनापूरवरून आले.
हं.
इकडं श्रीरामपूर जवळच.
हा.
काय काम काढलं?
आमचं उठवायचं.
तुमचं उठवायचंय?
हं.
म्हणजे पहिलं उठायचं का?
हा मग.
मग आता बंद झालंय?
बंद झालं.
अरे देवा, किती दिवसापासून बंद झालं उठायचं?
आधी ना वर्ष दोन वर्ष चांगलं उठलं.
हम्म.
त्याच्यानंतर मध्ये मध्ये पडलं, पण तुमचं नाव ऐकून लय दिवसापासून.
हा.
का म्हणत ती अमुक अमुक Gajrabai एक नंबर आहे उठवायला.
हम्म.
मग आलो इठो.
अरे देवा, मग दुसरे कुठे प्रयत्न नाही केला का, उठत का नाही उठत?
म्हणे खूप ठिकाणी प्रयत्न केला, नाही त्याला यश नाही आलं.
हा ना?
नाही नाही.
अरे देवा, मग तुमच्या काही नसा बिसा डिल्ल्या झाल्या असतील हो?
नाही ना, सगळी क्लिअर एकदम.
हा का?
हां.
मग आता हे गणित कसं काय बाई, हे कोड कसं काय हे करून द्यायचं?
आता तू फेमस आहे ना उठवायच्या बाबतीत.
आता मी उठविते, त्याच्याबद्दल वाद नाही.
हां हां मग.
पण मग तुमचं पहिलं उठायचं बा, आता बंद झालं.
पहिल्या लय कडक आहे उठायचं.
हा ना?
हं.
बाबो, आता अवघड झालं बा जरासं.
नाही नाही, ते पहिले फोटो दाखवले ना तर तू फार तोंडात बोट घालशील.
ना. मग त्याला औषध करावं लागल.
औषधं खूप केले, दवा डॉक्टरने केला, पण काय उपाय नाही.
नाही काही भगतवाणी?
बघत वाणी केले, पण कोणताच काय गुण येईना.
गुण म्हणजे काहीच नाही बा.
काय काय हालानच.
थोडं हालत नाही, काहीच नाही.
कायच काय नाही, फक्त थिर आहे थिर.
हा ना?
जागेवर थिर होत.
अरे देवा.
हालत जेवढं तेवढं.
हम्म.
हालता हालता लगेच थंड होऊन जातं, हालता हालता थंड होऊन जातं.
काय बाहेरचा झटका बिटका?
हो आता तुम्हाला कळायला पाहिजे ना. आत आत बरं आता बाहेर आता ते आता जायला नाही आता बाहेर तर काय.
बरं बरं.
हा.
आतमध्ये चांगलं उठायचं.
हा.
कसं बाई आता काय गणित चालवावा, काय डोकं चालवा, मला तर काय गणित कळा ना बाई.
नाही वय का तुमच्या जरा मार्ग याच्याला?
मार्ग देईन ना, आपल्याकडे चांगले चांगले गुण आला. ज्यांचं ज्यांचं उठत नव्हतं त्यांचं उठायला लागलं, व्यवस्थित काम बिम सगळे रांकेला लागले. मग
मग जसं लोकांनी उठवलं तसं मावलं उठून द्या. बरं तुमचं काय घ्या द्यायचं ते सांगा.
आता लोकांचं उठवलं म्हणजे तुम्ही नाव ऐकूनच आले ना.
आणि तुमचं घ्या द्यायचं काय ते सांगा.
आता त्याला ना मी मलम देते.
मला
मलम देते, तो मलम लावायचा चौकून, मग ते निघून येऊन जाईन.
हम्म. हो बाई लय मलम लावली अशी, अरे डबक्याच्या डबक्या खाली केल्या.
डबक्याचे डबक्या खाली केल्या तरी गुण नाही.
हा.
मग त्याला स्प्रे देऊ का? स्प्रे मारायला त्याच्या तोंडावर ना स्प्रे मारा म्हणजे लगेच उठन.
ते मारून झाले नाही काय. सगळं सगळं करून बघ प्रत्येक हालाना जागेवर.
मग आता काय डोकं चालवा बाई.
मढीला गेलो, एवढे ते आणले ते बीबी ठेसून लावले तरी नाही काय.
हा हा. अरे देवा, म्हणजे बिब्याचा सुद्धा करून झाला उपाय.
सगळं झालं.
मग तुम्ही त्याला पारशा एरंड्याचा चीक लावा ना.
सगळं करून बघ त्याला काही गुणच कोणत्या हातून येईना. म्हणलं आता कसं तो नाव ऐकू नाही, म्हणलं तू उठव एक नंबर आहे. म्हणलं मग उठू द्याच मला आता जाऊन. बाई पैसे 1000 सोडून 4000 घे बरं मला उठून दे.
मी तर म्हणले मग तुम्हाला स्प्रे देते, तुम्ही आता मलम लावून थकले.
नाही नाही सगळं झाले. मेडिकलवाले हात जोडले मला. दुकान मेडिकलचं नाही ते, दुकान दुसरंच आहे ना बाहेरचं, त्याच्यामुळं.
मग बाहेरचं दुखणं आहे.
हा.
आता तुम्ही नेमके इकडं मळ्यामध्ये आले तेव्हा मला काही गणित चाला ना, डोकं चाला ना.
मग
तुम्ही गादीवर आले असते मग तिकडं काय शहानिशा केली असती.
हा. आता तुमची कुठं गादी घरी?
घरी.
केवढी गादी?
मोठी.
दोघे झोपायचे ना.
अहो ती नाही हो, देवाची गादी.
हा हा ती हा देवाची.
देवाची गादी.
हा बरं मग.
तुम्ही काय चावळ सुटले.
हा मग तू म्हणते मला गादी म्हणलं.
मग आता घरी देवाची गादी आहे, गादीवर जावा लागल, तिकडं पाहावा लागल असं म्हणून राहिले मी.
पहा ना बाई इकडेच पहा ना मावला.
आता इडं कसं काय पाहू तुमच्यावालं?
दाखवू का तुम्हाला?
इड
त्याचा संसार आहे ना, संसार. संसार आला पाहिजे असं.
म्हणजे तुम्ही काय उठायची बात करू राहिले?
काय म्हणजे?
तुम्ही म्हणते त्याचा संसार असा
नाही संसारच संसार उठलं पाहिजे असं.
असं म्हणा ना मग.
हा तेच.
पारशे एरंड्याचं चिक लावूनच पहा बाई तुम्ही.
लावला होता बाई हो.
मग
त्यांना उलट लूज पडला आणखी.
अरे देवा, म्हणजे डायरेक्ट मानाचा मेंढाच टाकून देईल का?
नाही नाही, तेवढं तेवढं हालत आणि लगेच बंद पडत, हालत आणि बंद पडत. पहिलं असं हालायचं असं हालायचं तर 10 माणसाला आवरत नव्हतं ते.
हम्म
10 माणसं बी लागले ना ते माणसाला घेऊन हालायचं.
हम्म बाबू,
हा लय अवघड होतं पहिले.
हे दुखणंच काहीतरी लावून दिलं तुम्हाला.
हा पण मग तुम्हाला का पहा काहीतरी
नाही नाही, लयच अवघड आहे मग.
सांगा ना, मग सांगा ना काहीतरी.
नाही मग तुम्ही दवाखानाच करा.
हो ते दवाखान्यात दुखणं नाही ना, दुखणं बघताच नाही ते.
तुम्ही तसे जाऊन आले ना दुसऱ्या लोकांक,
दवाखान्यात जाऊन फार मशीन लावून आलो पण काही फरकच नाही, एक आण फरक नाही.
काहीच नाही. नाही बाई, मग त्याचा ना उताराच करावा लागेल. आणले का तुम्ही पैसे? आणले का लगेच संध्याकाळी उतारा करून घेऊ.
पैसे तू आता फोन पे टाकी तुला लगेच. किती खर्च आहे?
तरी 7,000-7,500 रुपये येईन खर्च.
काय कमी जास्त करून घ्या करू.
बरं द्या तुम्हाला काय द्यायचं ते. आता तुम्ही लय लांबून आले, तुम्हाला नाही म्हणता याय ना.
बाई मी 5051 रुपये देईन. परत ठाण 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 उठला बाई.
उठल ना, उठल ना.
हा मग तुम्ही हात टाकून पाहते तो नाही तर मग
अहो माईसारखी बाई उठवायला असल्यावर तुम्ही काय टेन्शन घ्या, उठणारच मग.
नाही उठला उठायला पाहिजे.
बरं ते काय तुमच्या सारखं काय आजच पेशंट आलं का मायक?
नाही
मग अहो पारी डोक्याचे डवळे झाले ना.
तेच नाव ऐकून द्यावं लागणार.
मग
तो नाव ऐकूनच आलं.
चांगल्या चांगल्यांचे उठून दिले मी आता.
आजपर्यंत कोणते कोणते उठवले
गंज आजूबाजूच्या गंज लोकांनी लोक आले, सगळ्यांचं उठून दिले मी.
तेच
काहीतरी मला वाटतं बरं का, थोडा बाहेरचा प्रॉब्लेम हायच बरं का.
मग पाहून घ्या ना.
तुमचं नाव काय?
शिरपत्र
असं का बरं बसले, उठायला लागलं का?
नाही नाही मग पाहिलं तुला.
पाहायला हातावर पाव राहिली मी, हातावर.
हां हा तो पाय ना, नाही तर हात घेऊन पाय.
चारल्याचंही तुम्हाला, चारल्याचं चारल्याचंही तुम्हाला.
मला कोणी झालं तर
ते काय मी सांगू शकत नाही बाई.
हा मग
तुम्हाला नाव महत्वाचं आहे का फोड गुण महत्वाचा आहे?
मला गुण महत्वाचा आहे, गुण.
मग सांग, त्याच्या डोक्यावरून आहे ना
हां
आपल्याला कमीत कमी ना 50 किलो लिंब उतरावं लागतील,
50 किलो लिंब
तसा गुण नाही येणार.
तू उतरी ते कावरून
तुम्ही का वरून म्हणत्या?
उठवायचं म्हणजे काय माहिती का, माझी हवा उठवायची.
मांग संसार आहे संसार मस्तबाचा.
अरे देवा, मग ते तर लय जागृत दैवत आहे.
हा, आणि मग मला ती हवा उठवायची.
मी वेगळंच समजले बाई.
मग तेच म्हणलं मा पहिले उठून द्या असं. पहिलं असं उठायचं ना, न धडधड बी ती फोडायचो.
मग दैवत.
हा, एकदा जर माझी शिंग उकरायचं जर लागला ना, मग शिंगच उकरून घ्यायचं बाहेर खालून.
हा ना.
हा.
अहो मग तुम्ही काय टेन्शन घेते, मग तुमची गेंदमाळ करावा लागल.
हा, मग तेच विचारतं, मग उठवायचे किती पैसे घेते?
मग तुम्हाला तरी या बा, आपले गरिबी हरिबी बाई, मी काय जास्त पैसे घेत नाही, 80,000 रुपये खर्च येईन.
लय वाट हो, 80,000 म्हणजे काय?
पुण्याला आणि मुंबईला जाऊन पा, पुण्याला आणि मुंबईला 3-3 लाखाशिवाय कमी घेती नाही पैसे.
तू किती 80 मध्ये
कोणी 3 लाख घेतं, कोणी 1.5 लाख घेतं, कोणी 2 लाख घेतं.
त्यांची झाली त्यांची.
वरून 5 तांब्या पितळाचे भांडे अलग, वरतून सोन्याचा डाग अलग.
हा का? अरे अवघडच आहे मग.
मग 80,000 रुपये लागतील बुवा आपल्याला.
पण जाऊ. मी काय म्हणतो बाई, मी काय कोणाला सांगायचं नाही, तू मावलं उठून दे फक्त, मी कोणाला सांग.
ते नका टेन्शन घेऊ हो, मला वेगळंच टेन्शन आलं होतं.
काय का?
उठत का नाही उठत, उठत का नाही उठत, दैवत आहे म्हणलं मी ते 1 मिनिटात उठवीन, तुम्ही घरी चला.
हा का?
हा चला, लगेच तुमचं उठून देते दैवत, कसं येत नाही लगेच.
फान फाना उठा ना, ठाण ठाणा ठाण ठाणा.
टाणटानं त्याला नाचायला लाविते आणि उड्या मारायला लाविते.
हा का?
आणि तुम्ही म्हणते 10 माणसांना काही 20 माणसं बोलून घेते, जर आकळलं दैवत तर मग मला बोला.
मग उठलं का मग तू त्याच्यावर हात फिरव.
चला. हा चला.
चल.
अरे देवा, तुम्ही बोलायचं ना असं, उठत नाही उठत नाही म्हणे, आणि मी म्हणलं काय झालं, काय नाही उठत बाई या माणसाचं.
त्याच्या मी तेच सांगत होतो तर ते हवाच.
चला घरी.